नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
भूमिपुत्र जागे झालेले आहेत आणि हक्क मागत आहेत तीस टक्केचे. कुठे गेलं ते तीस टक्के, कोणी हडप केलं ते तीस टक्के, याचा शोध घेण्यासाठी आज इथं मुंबईमध्ये आलेलो आहे.
नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांची तीस टक्के जमीन कोणी हडप केली असा थेट सवाल सरकारला करत पंच्याण्णव गावातील प्रकल्पग्रस्तांच्या विविध संघटनांचा महासंघ असलेल्या नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर प्रकल्पग्रस्तांचे घोंगावणारे वादळ धडकले.
शेतकरी भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांचा शेतकरी प्रकल्पग्रस्तांचा जमीन आमच्या हक्काची, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की.
प्रकल्पग्रस्तांची सिडकोने लाटलेली तीस टक्के जमीन परत करा, प्रकल्पग्रस्तांनी विकसित गावठाणात बांधलेली घरे आणि जागा विनाशुल्क नियमित करा या प्रमुख मागणीसह अन्य प्रलंबित मागण्यांकरिता नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाचे अध्यक्ष कॉम्रेड भूषण पाटील, कार्याध्यक्ष दीपक पाटील, सरचिटणीस सुधाकर पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय घडगे, समन्वयक ॲडव्होकेट दीपक ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावर करण्यात आलेल्या या एकदिवसीय धरणे आंदोलनात सीमा घरत, प्राजक्ता गोवारी, संजय घरत आदी पदाधिकाऱ्यांसह हजारोंच्या संख्येने प्रकल्पग्रस्त सहभागी झाले होते.
सर्वात प्रथम मी या आझाद मैदानात जमलेल्या माझ्या सर्व प्रकल्पग्रस्त बंधू भगिनी यांना नमन करतो. आज इतिहासामध्ये पहिल्यांदा चोपन्न वर्षाच्या इतिहासात सिडकोच्या या घाल्यावर, अन्यायावर वाचा फोडण्यासाठी आज आपण प्रथमच इथं आझाद मैदान मुंबईमध्ये आलेलो आहोत. आज इथं जमलेल्या माझ्या शेकडो माझ्या भगिनींना नमन आहे. आज आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सर्वात प्रथम आणि प्रामुख्याने ज्याचं मागण्याचं आकर्षण आहे अशी पावण्याच्या पैकी भूखंड परत मला ह्या मागणीसाठी ही सर्व मंडळी आलेले आहेत. आज जवळजवळ तीस टक्के जमीन आपली सिडकोने राखून ठेवलेली आहे. त्यांना वाटलं की इथं हा जे पायाभूत सुविधासाठी आहेत, सामाजिक सुविधासाठी आहेत, हा त्यांनी एक प्रकारे वाटून टाकले लोकांना. मग ते बिगर प्रकल्पग्रस्त असतील, शैक्षणिक महर्षी असतील, पण त्यांना हे समजलं नाही की इथला शिक्षक जो भूमिपुत्र आहे तो शिक्षित आहे, सातबारा त्यांच्या नावावर आहे, त्यांच्या आजोबांच्या नावावर, त्यांच्या पंजोबांच्या नावावर आहे. आज त्यांचा वडील, त्यांचे भूमिपुत्र जागे झालेले आहेत आणि हक्क मागत आहेत तीस टक्क्याचे. कुठे गेले ते तीस टक्के, कोणी हडप केलं ते तीस टक्के, याचा शोध घेण्यासाठी आज इथं मुंबईमध्ये आलेलो आहे. आणि दुसरी मागणी जी आहे ती आपले घर नियमित करण्यासाठी जो पंचवीस दोन दोन हजार बावीस रोजी जो आपला जी आर निघाला त्या अनुषंगाने शेकडो अर्ज आला सिडकोला महाराष्ट्र शासनाकडे ते पडून आहेत, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही. त्याचा जाब विचारासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तसंच उरण परिसरामध्ये पाच हजार एकर जमीन अक्वायर केलेली आहे, पण ती विना वापर तशीच ठेवलेली आहे. आम्हा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ती परत मिळाली पाहिजे, परत द्या आम्हाला, कारण त्याचा तुम्ही वापर करत नाही तर त्याच्यावर आरक्षण उठलं पाहिजे. आणि जर तुम्ही जर कदाचित याच्यावर कोणतंही सिडकोचं प्रतिकरण आणणार असेल तर आम्हाला पूर्ण साडेबारा टक्के योजना पाहिजे. आम्ही तुमची तीस टक्के जमीन परत करणार नाही. सामाजिक सुखसुविधा, सामाजिक पायाभूत सुविधा तुमचं काम आहे तो. त्यामुळे आता नैना प्रकल्प असेल किंवा येऊ घातलेला सिडकोचा रत्नागिरी इथला प्रकल्प असेल, शेतकरी पूर्ण जागा झालेला आहे. साडेबारा टक्के योजना असेल किंवा साडेबावीस टक्के ती पूर्ण मिळालीच पाहिजे. या निग्रहाने इथं आजच आलेलं आहे.
चोपन्न वर्षात आंदोलन झाली कुठे सिडको भवनावर, परंतु मंत्रालयावर सरकारकडे दाद मागायला आलेला आहे. त्यांची मुख्य मागणी अशी आहे की आमची जी राहती घरं आहेत, जी आम्ही गावाच्या सभोवताली बांधली, आमच्या नैसर्गिक गरजेपोटी बांधली, चोपन्न वर्षात गावठाण विस्तार दिला नाही, तर ती पहिली ही पहिली नियमित करा. आणि त्याकरता तो जी आर निघालाय, शासनादेश पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा, त्याची अंमलबजावणी करा, त्याच्यामध्ये योग्य त्या सुधारणा करा आणि आमची राहती घरं आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्या, आम्हाला सनद द्या, म्हणजे आम्ही घराचे कायदेशीर मालक होऊ. ही पहिली मागणी आहे. दुसरी, सिडकोनी फसवणूक केली, आम्हाला साडेबारा टक्के दिले नाही, किती पावणे नऊ टक्के. मग आमची पावणे चार टक्के जमीन कुठे आहे? तर तिसरी, तो एस सी झेड नवी आहे साडेपाच हजार एकर जमिनीचा, तो अजून सोळा वर्षात काहीच झालं नाही. म्हणजे आमची जमीन रिलायन्सवाला पैसे कमवणार, आम्हाला साडेबारा टक्के जमीन नाही, तर आम्हाला पहिल्यांदा ती एस सी झेड रद्द करा आणि आमचे साडेबारा टक्क्याची जमीन उपलब्ध करा. ते होऊ शकतं, त्याकरता आम्ही हायकोर्टात पण रिट करणार आहोत. आम्हाला प्रधान सचिवांनी बोलवलं, आता दुपारी बोलवलंय प्रधान सचिव नगर विकास खात्याचं, तिथं आम्ही जाणार आहोत. आणि महत्वाचा नोकऱ्यांचा जो प्रश्न आहे, आम्हाला प्रशिक्षण द्या, विमानतळ येतोय तिथं आम्हाला योग्य ते प्रशिक्षण द्या, विमानतळाशी निगडीत असेल ते आम्हाला, शेवटी आमच्याकडे उद्या साधन काहीच नाही, तर आम्हाला पोटापाण्यासाठी रोजगार मिळाला पाहिजे. या रास्त मागण्या घेऊन आज आम्ही मंत्रालय आलो. हे खरं आहे, जे लोकप्रतिनिधी निवडून दिले ते याच्याकडे ढुंकून बघत नाही. आता निवडणुका आल्या जाहीर होतील, ते प्रभावाशी काहीच नाही. आम्ही म्हणतो त्याला येवो न येवो, त्यांच्यावर अवलंबून न राहता आम्ही लोकांना घेऊन, प्रकल्पग्रस्तांना घेऊन, ज्याचं जळतं त्याला कळतं, त्यांचं काय जळत नाही. आमचं फार मोठं नुकसान झालं, आम्ही न्यायासाठी भांडणार, शेवटपर्यंत भांडणार, हा आमचा निर्धार आहे.
आमच्या समाजातील राजकीय नेत्यांनी आमच्या प्रकल्पग्रस्त बांधवांचा फार मोठा त्यांना निराशा दिलेली आहे. त्यांनी कुठलाच त्यांचा प्रश्न सोडवलेला नाही आहे. म्हणून आम्ही कॉम्रेड भूषण पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंच्याण्णव गावातील ज्या प्रकल्पग्रस्तांच्या संघटना आहेत त्या संघटनांचा एक महासंघ तयार केलेला आहे आणि त्या महासंघाच्या माध्यमातून हे जे आमचे प्रलंबित जे काही आमचे प्रश्न आहेत महत्त्वाचे, आम्ही जी मूळ गावठाणाबाहेर जे आमचे घरं बांधलेली आहेत ती घरं शासनाने विनाशुल्क विना अट नियमित करावीत आणि आमच्या साडेबारा टक्के योजनेतील जो पावणे चार टक्केचा भाग जमीन कापलेली आहे ती आम्हाला परत द्यावी, अशा प्रकारच्या दोन आमच्या प्रमुख मागण्या आहेत प्रकल्पग्रस्तांच्या, ज्या जवळपास पन्नास वर्षापासून प्रलंबित आहेत आणि त्या मागण्यांचा शासनाने विचार करावा यासाठी पंच्याण्णव गावातील रायगड ठाणे जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्त आज इथं आझाद मैदानात आलेला आहे.
नवी मुंबई सिडको महाप्रकल्पग्रस्त महासंघाचा आहे. जर यांच्या ह्या मागण्या आमच्या ज्या आता सुधाकर पाटलांनी जे सांगितलंय की गावठण विस्तारांची आमची मागणी आहे, आमची हक्काची घरं आहेत ती कायम करा आणि पावणे चार टक्के आहे जमीन ती आम्हाला परतावा परत करा, आणि ह्या जर मागण्या त्यांनी मान्य केल्या नाही शासनाने तर आज आज हा आमचा ट्रेलर आहे, कळलं? यापुढे पिक्चर म्हणजे आपण म्हणतो ना बा, तर ह्यापुढे मोठं प्रचंड मोठं आंदोलन होईल आणि केवळ पनवेल उरण तालुका नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्हा आणि नवी मुंबई, पालघर, ठाण्यापासून सगळे जे प्रकल्प आहे, आगरी, कोळी, कराडी, कुणबी, भांडारी हा सगळा समाज उतरेल आणि एवढ्या प्रचंड संख्येत येईल की आम्ही संपूर्ण मंत्रालयामध्ये जाम करू. त्यामुळे आमच्या मागण्या मान्यच झाल्या पाहिजे.
दिबा पाटील साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हजारो लोकांना रस्त्यावर उतरून विरोध केला होता आणि त्यावेळेस पाच हुतात्मे या भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांनी या दिले होते आणि त्याच्यानंतर सहा मार्च एकोणीसशे नव्वद मध्ये साडेबारा टक्के विकसित भूखंडाचं तत्व प्रस्थापित झालं आणि त्याच्यातलं सुद्धा पावणे चार टक्के भूखंड जे आहे आज ताब्यात देणं बाकी आहे आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून ठिणगी टाकत आहोत. याचं वनव्याचं स्वरूप एकूण पंच्याण्णव गावामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.